नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक व वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित विभागीय महाराष्ट्र राज्य वीज चतुर्थ श्रेणी पतसंस्था शाखा अकोला यांच्या वतीने संघटनेच्या कार्यालयात आज दिनांक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अकोला जानकी अपार्टमेंट, दुर्गा चौक, अकोला येथे संस्थेचे अध्यक्ष जावेद खान हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सोळंके, ॲडव्होकेट खोड, रवींद्र चौखंडे, सुद्राम बुंदले, वसू साहेब, राजेराजेश्वर आनंददास महाराज, सुनील गवई यांच्या उपस्थितीत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे व पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झालेले शेखर गवई यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन व्यवस्थापक सुनील गवई यांनी केले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक व वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था व पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचे सत्कार मूर्ती महाराज आणि सरांचे त्या बाबतीत वर्णन नाही. समाजकार्य सरांचं इतकं चांगलं आहे की आज अण्णाभाऊ साठे पुरस्कार यांना प्रणित झालं, म्हणजे आज समाजकार्य करणं हे एक कठीण परिस्थिती झाली आहे. आणि अशा सगळं त्याग करायचा प्रयत्न यांनीच करावं आणि तेव्हा कधी त्याचं फळ मिळते असं. अ त्यामुळे हे महत्त्वाचं आहे की आज समाजकार्य जे आहे आणि सामाजिक इतकं न्याय हे करणं, तर त्यागाची भूमिका सर्व घरदार सगळं सगळं सॅक्रिफाईस करावं लागते त्या गोष्टीला, आणि तसं करूनच कार्य करता येते आणि तेव्हा कधी असा सत्कार मिळतोय. म्हणून मी सरांचं त्या बाबतीत खरं धन्यवाद म्हणजे मान्य करतो की खरं त्यांनी खूप प्रयत्न केले, त्याचं फळ आज मिळालं, त्यांना सत्कार झाला. आणि आम्ही आज त्यांच्यासाठी, त्यांच्या पूर्ण कार्यासाठी आम्ही आम्ही त्यांना सत्कार करतो. एवढंच बोलून मी माझं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.